नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचं स्वागत आहे जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजून का नाही आला आणि आता काय अपेक्षा ठेवायची. ऑक्टोबर महिना आला तरीही अनेकांना सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले नाहीत. तर तुम्ही इथे पाहू शकता, ऑक्टोबर उजळला, लाडकीला सप्टेंबरचे पंधराशे रुपये कधी येणार? लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहे. ऑक्टोबर महिना सुरू झाला तरीही सप्टेंबरचे पैसे जमा झालेले नाहीत. ऑक्टोबर महिना सुरू झाला आहे तरीही सप्टेंबरचे पैसे आले नाही, त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान लवकरच पैसे खात्यात जमा होऊ शकतात. याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. मात्र लवकरच मंत्री आदिती तटकरे याबाबत घोषणा करतील. आता पुढे पाहूया सप्टेंबरचा हप्ता कधी येणार? लाडकी बहीण योजनेत सप्टेंबरचा हप्ता लांबणीवर गेला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जात आहे. दरम्यान सप्टेंबरचा हप्ता देखील पुढे गेला आहे. येत्या काही दिवसांमध्ये महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान दिवाळीत देखील पैसे येऊ शकतात. जर हा हप्ता आणखी लांब गेला तर ऑक्टोबर आणि सप्टेंबरचे पैसे एकत्र येण्याची शक्यता आहे. सणाचे औचित्य साधून महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात दिवाळी आहे, त्यामुळे त्या कालावधीत कधीही महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. आता पुढे पाहूया, केवायसी केले नाही तर लाभ बंद. लाडकी बहीण योजनेत महिलांना केवायसी करणे अनिवार्य केले आहे. दरम्यान यासाठी दोन महिन्याची मुदत देण्यात आली आहे. जर तुम्ही केवायसी केले नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने केवायसी करावी. सरकारने काही आठवड्यापूर्वी ई केवायसी करणे अनिवार्य केले आहे, ज्यामुळे अनेक लाभार्थी ऑनलाईन ई केवायसी न केल्यास पैसे रोखले जात आहे. सरकारने जरी ई केवायसी करायला सांगितली असेल तरीही ही ई केवायसी त्याच महिला करू शकतात ज्यांच्याकडे पतीचं किंवा वडिलांचा आधार कार्ड क्रमांक असेल. ज्या लाडकी बहिणींना पती किंवा वडील नसेल त्या लाडकी बहिणी ई केवायसी करू शकणार नाही. सरकारने लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करण्यासाठी फक्त दोन महिन्याची मुदत दिलेली आहे. आणि आता ज्यांना वडील नाही, ज्यांना पती नाही अशा लाडकी बहिणींना एक मोठा प्रश्न पडला आहे की त्यांनी आता आधार क्रमांक कोणाचा टाकावा आणि ओ टी पी कोणाचा टाकावा. विधवा, घटस्फोटित, निराधार, अनाथ, ज्यांना पती नाही, ज्यांना वडील नाही अशा सर्व लाडकी बहिणी केवायसी करू शकणार नाही. ज्या लाडकी बहिणींची केवायसी होत असेल त्यांनी केवायसी करून घ्यावी.
पण ज्या लाडकी बहिणींना पती किंवा वडील नाही अशा लाडकी बहिणींना मी सांगू इच्छिते की तुम्ही आता सध्या चिंता करू नका. के वाय सी करण्यासाठी दोन महिन्याची मुदत आहे आणि या दोन महिन्यामध्ये सरकार काही ना काही मार्ग काढतील अशी आपण आशा करू. सध्या कोणताही जी आर आलेला नाही. तसं तर सरकारनी या लाडक्या बहिणींसाठी काही ऑप्शन काढायला पाहिजे होतं. मला असं वाटते की सरकारनी ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही त्यांची के वाय सी त्यांच्या स्वतःच्याच आधार कार्डवरून करता यावी असा काही नियम काढायला हवा. पण सध्या आता सरकारनी असं काहीही जी आर काढलेला नाही. सरकारचा नवीन जी आर येईपर्यंत लाडक्या बहिणींनी वाट पाहावी. लाडक्या बहिणींनो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही एकट्या नाही आहे. शंभर टक्केमधून पंच्याहत्तर टक्के महिला अशा आहे ज्यांना वडील नाही, ज्यांना पती नाही, काही विधवा आहे, काही घटस्फोटित आहे, काही निराधार आहे, काहींचे पती सोडून गेले, काही अनाथ आहे, काहींचे स्टेप फादर आहे, काहींना आई, वडील, पती कोणीही नाही. या सर्व लाडक्या बहिणी खूप गरजू आहे आणि यांना यांचा लाभ मिळायलाच हवा.